आता खूप साऱ्या लाडकी बहिणींना ही प्रश्न येत आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार? आणि ज्यांचा एक एक लेडीज, एक एक लाडकी बहिणींना असं झालंय की नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे हप्ते आल्यात, जानेवारीचा हप्ता आला नाही. आणि एक एक लाडकी बहीण अशी आहेत की नोव्हेंबर डिसेंबर पैसे पण आले नाही आणि जानेवारीचा पण हप्ता आला नाही. तर त्यांचे जे आहे नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे जे पैसे आले नाहीत, त्यांचं जे eKYC झालं नाही किंवा OTPचा प्रॉब्लेम येत होतं किंवा त्यांचं काही सुद्धा ते प्रॉब्लेम होतं, त्यांची eKYC झालेलीच नाही आहे, त्यामुळे त्यांना पैसे आलेले नाही आहे नोव्हेंबर डिसेंबरचे. तर त्या बाबतीत पण आपण पुढे अनेक अपडेट येईल आपल्या चॅनलवर. आणि जे जानेवारी महिन्याचा हप्ता आहे, जे नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे पैसे आल्यात आणि जानेवारी महिन्याचा अजून हप्ता आलेला नाही आहे, तर त्यांच्यासाठी काय अपडेट आलेलं आहे. आणि हे पण आहे की ज्यांना नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे पैसे आल्यात तर त्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता आत्ता येणार आहे. बाकीच्यांच्या पाठीमागचा अजून काही अपडेट नाही आहे. तर जानेवारी महिन्याचा हप्ता आता का येत नाही आहे, एवढा उशीर का होत आहे? कारण की ह्या पाठीमागचे एक दोन कारण आहेत की जे अजितदादा पवार यांचं निधन झालं आणि त्यामुळं त्यांचं जे खाता होता, जे सरकारी हे जे खाता होता, ते सरकारी खाता आता त्यांची जी पत्नी आहे सुनेत्रा पवार त्यांच्याकडे गेलेलं आहे. तर ह्यामध्ये त्यांच्याकडून जे दुसरे जे आहेत आता देवेंद्र फडणवीस किंवा हे एकनाथ शिंदे आणि त्यामध्ये हसन मुश्रीफ ह्यांच्यावर आता ह्यांचं कसं चालू आहे की हसन मुश्रीफ हे सांगत आहेत की खाता आमच्याकडे आल्यावर आम्ही 2100 रुपये लाडकी बहिणींना देणार. आणि 2100 रुपये कधी देणार त्यांनी? त्यांनी काय म्हणतात की आमच्याकडे खाता आला तर तुम्हाला मी 2100 रुपये देणार, सगळ्यांना 2100 रुपये देणार. आणि जे एकनाथ शिंदे त्यांनी वगैरे आहेत त्यांनी काय म्हणतात की त्यांनी पण आम्ही पण पहिलं तुम्हाला आम्ही सगळ्यात अगोदर सांगून ठेवलेलं आहे की आम्ही तुम्हाला 2100 रुपये दिल्याशिवाय थांबणार नाही, आम्ही लाडकी बहिणींना लखपती केल्याशिवाय थांबणार नाही. तर त्यांनी जे आहे त्यांनी काय सांगतात की आम्ही त्याची जर वेळ मुदत जी आहे त्याची जी वेळ आहे ती बरोबर वेळ आली तर त्यावेळी आम्ही 2100 रुपये लाडक्या बहिणींना, प्रत्येक लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देणार. तर असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तर हे जे जानेवारी महिन्याचा जे हप्ता आहे हे जे आहे ह्यांच्यामध्ये जे खाता ह्याच्यामध्ये आहे तर ह्याचा अजून आहे की त्यांच्याकडे अजून कुठल्याही कोणाची चर्चा झालेली नाही आहे सरळ. आणि त्यामध्ये ज्यावेळी त्यांची चर्चा सरळ होईल एकमेकांशी मंत्र्यांची तर त्यांची घोषणा होणार, मग त्यांचं ते GR येईल, त्यानंतर मग ते पैसे वितरणास सुरू होणार. तर अजून त्यामध्ये त्यांच्यामध्ये काही सुद्धा चर्चा झालेली नाही. तर तरी सुद्धा ह्या महिन्यामध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता या फेब्रुवारी महिन्यामध्ये एक कदाचित 20 तारखेच्या आत, नाही तर मग महिन्याच्या एंडिंगलाच पैसे येणार. पैसे येणार ह्या महिन्यामध्ये नक्की आहे, बट पैशाची तारीख जी आहे ते अजून फिक्स झालेलं नाही आहे. तर त्यामुळं त्या बाबतीत आणि काही जरी जर अपडेट आला आपल्याला तर आपल्या चॅनलवर लवकरात लवकर येईल. म्हणून आपल्या अशा माहितीसाठी, नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. असं दुसऱ्या लोकांना सांगा आपल्या चॅनलबद्दल आणि त्यांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे मला पण चांगलं वाटेल की माझं चॅनल तुम्ही जे व्हिडिओ बनवतो तुम्हाला ते छान वाटतात व्हिडिओ. धन्यवाद.